मॅम, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे आणि एकोड ग्रामपंचायतचे आपण सरपंच आहे. किती वर्षाचा कार्यकाल झाला मॅम?
धन्यवाद. माझा अडीच वर्षाचा कार्यकाळ झालेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर कामं केले आम्ही. जे नाही होणारे ते कामं आम्ही ते हाती घेऊन पूर्ण केले. ग्रामपंचायत इमारत झाली आणि पेवर ब्लॉक झाले, ड्रेनेज झाली, आणखीन एमर्जन्सीचे वृक्ष लागवड पण आम्ही केली, फळबाग लागवड, शेवगा, मौगुनी हे सुद्धा आम्ही केले.
मॅम, आपली ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि आपली ग्रुप अं, जी ग्रामपंचायत आहे लई लहान आहे, तो नवीन अं, ग्रामपंचायतचा लोकार्पण कधी होणार मॅम?
हां.
नवीन ग्रामपंचायतचा लोकार्पण कधी होणार आहे?
आता आम्ही ह्या आठ पंधरा दिवसात करणारच आहे.
हो का? कुणाच्या हस्ते करणार आहे मॅम?
आम्ही भुमरे साहेबाच्या हस्ते करणार आहे.
हो का? मॅम, आपले सभासदांची संख्या किती आणि उपसरपंच कोण आहे?
हो. उपसरपंच आमचे कैलास जाधव आहे. आमची सातची बॉडी आहे आणि आम्ही पाच महिला आहे आणि तीन पुरुष आहे.
मॅम, आपले अं, जे एकोड ग्रामपंचायतच्या हद्दीत शाळे आणि अंगणवाडी आणि धार्मिक स्थळे किती आहेत?
चार अंगणवाड्या आहे आपल्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आणि तीन शाळा आहे. सहस्रमुळीला एक ते चार वर्ग आहे, एकोडला एक ते सात वर्ग आहे.
मॅम, आप- अडीच वर्षाच्या कार्यकालात आपले अशी कोणती मोठी समस्या राहिलेली आहे का, ज्याचा शासनाकडून मागणी केली मग त्याचं आतापर्यंत निवारण झालेलं नाही?
आमची मोठी समस्या म्हणजे अशी होती की पंधरा ते सोळा वर्षापासून आम्हाला प्रधानमंत्री योजनेचा लाभ घरकुलाचा मिळाला नव्हता, तर तो आज आम्हाला मिळाला आणि तो आम्हाला दिला पण आमदार खासदारांनी, आणि त्याचे आम्ही अभिनंदन मानून नमस्कार करते मी.
मॅम, जे मनरेगाची स्कीम असतात, जे विहीर गाव गोठाण असते, त्याचा आतापर्यंत किती लोकांना लाभ मिळाला?
आत्तापर्यंत भरपूर लोकांनी म्हणजे ऐंशी टक्के झालेला आहे लाभ.
हो का? आ-
आता वंचित लोक बाकी आहे बरेचसे लोकांनी.
आपलं नाव सांगा आणि ग्रामपंचायतचं नाव सांगा.
माझं नाव रेखा संजय खाडे, राहणार एकोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके सर, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे आणि एकोड ग्रामपंचायतची सरपंच एक महिला आहे आणि अडीच वर्षाचा कार्यकाल झाला आहे. आतापर्यंत काय काय कार्य केले, काय काय विकासाचं कामं केले, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्या.
नमस्कार सर, माझं नाव शिवाजी भगवान खाडे, एकोड ग्रामपंचायतचा रहिवासी असल्यामुळं आमच्या गावामध्ये आता लोक ग्रामपंचायतची इमारत भुमरे साहेबाच्या कार्यकाळात आम्हाला दिली. गावामध्ये गट्टू, ड्रेनेज, पाईपलाईन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हे गावाच्या माध्यमातून चांगली सोय आमच्या सरपंचांनी केली. त्याबद्दल मी सरपंचाचं अभिनंदन करतो.
काय नाव आहे आपलं?
शिवाजी भगवान खाडे.
धन्यवाद. मॅम, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे आणि एकोड ग्रामपंचायतची एक महिला सरपंच आहे आणि त्यांचा अडीच वर्षाचा कार्यकाल झालेला आहे. आतापर्यंत काय काय चांगले काम केले त्याच्याबद्दल हो.
त्यांनी गावात गट्टू बसले सर. आणखीन ते याचं ते
ड्रेनेज
गट्टूच होते. हां, सांगा.
त्याच्या खाली कोणतं?
हां, ड्रेनेज लाईन झाली.
ड्रेनेज लाईन.
आणि घरकुलचे जे काम झालेले आहे, लाभ मिळाले का तुम्हाला?
हा, घरकुल आता आले. आमची साईड बंद होती, आता सुरू झाली.
हां, चांगले काम केलेले आहे म्हणजे.
हा हा.
हं? केव्हापासून राहते आपण गावात?
लहानपणापासून.
गावात आम कायमच्या गावातलीच आम्ही.
हो का?
हो.
तुम्ही काय म्हणणार, चांगले कामं केले का?
हो.
हं? महिलांसाठी जे निधी असतात ग- शासनाकडून ते मिळाले का?
मिळाले सर.
हो का? हं. चांगले काम केलेले. तुम्ही समाधान संतुष्ट आहे ना? काय नाव आहे आपलं?
माधुरी ज्ञानेश्वर दौंड. एवढी विनंती.
अभी हम मौजूद है.
चार पाच चार घंट्यातच पोट भरलं. अरे दादा रे, जरा दादा पाहिजे.
मला हे आम्ही सेलिंग ते सेलिंग.
कुठं?
हा, त्याला घर नाही राहिलं, त्याचं घर काढा मग सर. हे असे गल्ल्यात काय काढी तर तिकडे गल्ल्या काढा.
ये न्यू कार्यालय अभी बन रहा है, ग्रुप ग्रामपंचायत एकोड़ा.